विजापूरमधील विजयकुमार डांगे या भक्ताने तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेला चौऱ्याऐंशी ग्राम वजनाची सोन्याची मूर्ती अर्पण केली आहे. यावेळी या मंदिर संस्थाच्या वतीने या भक्तांचा सत्कार करण्यात आला. लाल बहादूर शास्त्री मार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पालिकेने घाटकोपरमधील कुर्ला कल्पना टॉकीज ते श्रेयस सिग्नलपर्यंत साडेतीन किलो किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल बांधण्याचा निर्णय घेतलाय. सर्वात वर्दळीचा मार्ग म्हणून ओळखला जाणारा लाल बहादूर शास्त्री मार्गावर सायन ते मुलुंड या साडेनऊ किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर एकही उड्डाण पूल नाहीये. त्यामुळे लोक नेहमी वाहतूक कोंडीत अडकतात. या ठिकाणी तीन पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल बांधणार असून त्यासाठी सातशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं आणि अनेक ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू आहे. हा पाऊस शेतीला पोषक असल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या पावसाच्या आगमनाने आनंद व्यक्त केला आहे. शनिवार रात्रीपासून नांदेडसह हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आला आणि या पुरामुळे पैनगंगा नदीवरील किनवट तालुक्यातील सहस्रकुंड धबधबा ओसंडून वाहतोय आणि या धबधब्याने अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. शेतकऱ्याच्या जीवनातील महत्त्वाचा समजला जाणारा सण म्हणजे बैलपोळा. अमरावतीत पोळा सणानिमित्त बाजारपेठ सजलेली आहे. बाजारपेठेत ठिकठिकाणी मातीच्या बैलांची विक्री होती. आकर्षक अशा विविध जातीच्या बैलांची हुबेहूब प्रतिकृती साकारून बैलांची विक्री केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात चक्क अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वारकवाडी येथील सुहास राठोड आश्रमशाळेतील हा प्रकार आहे. कावेरी गणेश काळबांडे असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. विद्यार्थिनीच्या डोक्याला जखमा झाला. या जखमेमध्ये चक्क अळ्या झाला. डोक्यात जखमा आणि त्यात अळ्या निघेपर्यंत शाळेतील शिक्षक काय करत होते असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सध्या या विद्यार्थिनीवर नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. आजपासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून देशभरात अनेक नियमात बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्रातही काही बदल झालेले आहेत आणि या सप्टेंबर महिन्यात बँकांना तब्बल पंधरा दिवस सुट्टी आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या सुट्ट्यांच्या यादीप्रमाणे सप्टेंबर महिन्यात शनिवार रविवार मिळून एकूण पंधरा दिवस बँका बंद असतील.
आयपीएलचा सर्वात यशस्वी संघ चेन्नई सुपर किंग्सला चार वेळा चॅम्पियन बनवण्याचा बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारा स्टार अष्टपैलू खेळाडू ड्रॅव्हन ब्राव्होने टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. शनिवारी या अनुभवी खेळाडूने इंस्टाग्रामवर एका भावनिक पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. ब्राव्हो हा चेन्नई सुपर किंग्सकडून सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज आहे. चाळीस वर्षीय ब्राव्होने यापूर्वीच आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि आयपीएल मधून निवृत्ती घेतली आहे. मात्र आता त्याने टी ट्वेंटी क्रिकेट पूर्णपणे सोडण्याचा निर्णय घेतला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये संशयास्पद व्यक्तीची तपासणी करताना चार पोलीस कथितरित्या ड्रग्ज टाकतानाची सर्व कृती सीसीटीव्हीत कैद झालेली आहेत. तसेच सर्व पोलिसांनी विभागीय चौकशी सर्व पोलिसांची विभागीय चौकशी सुरू केलेली आहे. मुंबई पोलिसांच्या निवेदनानुसार सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मुंबईच्या खार पोलीस स्टेशनमध्ये हे पोलीस तैनात आहेत. त्यामुळे चारही पोलिसांना निलंबित करण्यात आलं असून पुढील विभागीय चौकशी सुरू आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर सांगलीच्या जत तालुक्यात एक गाव एक गणपती साजरा करण्याचं आवाहन चिखलखी भुयारी मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराजांनी केलेलं आहे. त्याचबरोबर एक गाव एक गणपती साजरा करणाऱ्या गावाला गणेश मूर्ती रोख अकरा हजार रुपये आणि गावाचा जाहीर सत्कार करण्यात येणार असल्याचं तुकाराम महाराजांनी म्हटलंय. चांदवड तालुक्यात बाजरीचे पीक बहरले असून नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या बाजरी काढण्याला वेग आलेला आहे. नवीन बाजरीला दर सुद्धा चांगला मिळतोय. गोंदिया जिल्ह्यातील पंचायत समिती तिरोडा अंतर्गत येत असलेल्या डाकराम सुकळी येथील जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीच्या घरी जाऊन तिला अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची घटना घडली आहे. सदर विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून या शिक्षकाविरोधात तिरोडा पोलीस स्टेशनमध्ये विनयभंग, बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुंबई महानगरपालिकेचे अप्पर आयुक्त म्हणून डॉक्टर विपिन शर्मा यांनी शनिवारी पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन त्यापूर्वी शर्मा एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कामकाज पाहत होते. यापूर्वीचे अप्पर आयुक्त सुधाकर शिंदे यांची त्यांच्या मूळ विभागात बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी शर्मा यांची नियुक्ती झालेली आहे.
जागतिक बाजारात हळदीची मागणी घटली आहे. यंदा पाऊस चांगला झाल्याने उत्पादनात वाढ होईल असा अंदाज आहे. त्यामुळे हळदीच्या सरासरी दरात क्विंटल मागे पाच हजार रुपये घसरण झाले. गेल्या वर्षी अनेक भागात कमी पाऊस झाल्याने दुष्काळाची परिस्थिती होती. त्यामुळे उत्पादन कमी होऊन आवक घटली होती. परिणामी दरात मोठी वाढ झाली आहे. मार्च एप्रिल मध्ये हळदीचा दर क्विंटलला पंधरा ते एकवीस हजार रुपये होता. काही शेतकऱ्यांच्या गुणवत्तेच्या हळदीचा दर सत्तर हजार रुपये क्विंटल असा उच्चांकी मिळाला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रावण मासानिमित्त धुळ्यात महिलांच्या उपस्थितीमध्ये कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. कावड यात्रेच्या माध्यमातून शहरातील वाहणाऱ्या पांझरा नदीतील पवित्र जल आपल्या खांद्यावर घेत वाजत गाजत महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यात आलाय. तर शहरातील स्वामी पद्मनाभ नगर शिवालय मंदिरात महादेव पिंडीवर महिलांकडून जलाभिषेक यावेळी करण्यात आलाय आणि या कावड यात्रेत मोठ्या संख्येने परिसरातील महिला उपस्थित आहेत.